जेणेकरून आपल्या ॲग्रिकल्चरचं बॅकग्राऊंड आहे ते चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो.
येस, म्हणजे ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असलेला मुलगा जर तुमच्यामार्फत हे फार्म सुरू करत असेल तर त्याला 36 ते 44% सबसिडी मिळेल.
फिक्स.
फिक्स मिळेल.
हो.
Very good. So मित्रांनो, जी पण मुलं किंवा ज्यांनी पण ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडमध्ये अभ्यास केलेला आहे, आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे, त्यांच्यासाठी ससेपालनामध्ये सबसिडी अवेलेबल आहे, हे मला सांगायला आनंद होतो इकडे. Yes sir, thank you so much. Yes, thank you for visiting. Thank you guys.
नमस्कार मित्रांनो, Krishna Valley Advance Agriculture Foundation Sindhudurg ही आमच्या कोकणातील ओरोस म्हणजेच सिंधुदुर्ग नगरी येथील भारत सरकार पुरस्कृत शेतीमध्ये उद्योग प्रशिक्षण देणारी एक मोठी संस्था आहे. मित्रांनो, या संस्थेमार्फत ज्यांचं कृषीमध्ये शिक्षण झालेलं आहे, त्यांच्याकडे कृषीविषयक पदवी आहे, त्यांना इथे शेतीविषयक, कृषीविषयक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय यांचं मार्गदर्शन दिलं जातं. ते व्यवसाय कसे करायचे याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना 36 ते 44% अनुदानही प्राप्त करून दिलं जातं. मित्रांनो, 45 दिवसांचा हा कोर्स असतो आणि या कोर्समध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील जे यशस्वी उद्योगपती आहेत त्यांचं त्यांच्या या संस्थेकडे येऊन मार्गदर्शनपर लेक्चर्स असतात. मित्रांनो, आपणही या संस्थेमध्ये एकदा आपलं लेक्चर दिलं होतं आणि तिथल्या लोकांना, तिथल्या मुलांना आपला हा व्यवसाय आवडला होता. याच संस्थेमार्फत या सर्व यशस्वी उद्योजकांची एक इंडस्ट्रियल भेट पण असते आणि त्याच इंडस्ट्रियल भेटच्या अनुषंगाने ही मुलं म्हणजे या बॅचची जवळपास 25 मुलं ही आपल्या कुडाळ येथील सशांच्या फार्मवरती भेट देण्यासाठी आली होती आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ही व्हिजिट खूप छान होती, कारण ही सर्व मुलं खूप कुतूहलाने आपला पूर्ण फार्म पाहत होती, ससे पाहत होती, खूप छान छान प्रश्न ते विचारत होते. त्यातली काही मुलं ही दुसऱ्या दिवशी आपला फार्म बघण्यासाठी परत आली आणि आपला मे बी नेक्स्ट जो ट्रेनिंग प्रोग्राम आहे त्या ट्रेनिंग प्रोग्राममध्येही आपल्याला ही मुलं कदाचित दिसतील. सो येस, मला खूप आनंद झाला की अशा नवीन कृषी उद्योजकांना आपला हा सस्यपालन व्यवसाय आकर्षित करतो आहे. सो खूप छान वाटलं. या मुलांच्या प्रतिक्रिया तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. आणि या संस्थेचे जे मार्गदर्शक आहेत ते आपल्याला या सस्यपालनामध्ये सरकारच्या योजना कशा आणता येतील यासाठी मदत करत आहेत. ऑलरेडी ज्यांचं कृषीमध्ये शिक्षण झालेलं आहे त्यांच्यासाठी 36 ते 44% अनुदान या संस्थेमार्फत उपलब्ध आहेच, पण इतरही लोकांसाठी सस्यपालनासाठी कसं काय अनुदान उपलब्ध करून देता येईल यासाठी हे दोन्ही सर आपल्याला खूप मदत करत आहेत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सस्यपालनाचे असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुम्हाला भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे कृष्णा व्हॅली ओरोस येथून ॲग्री क्लिनिक आणि ॲग्री बिझनेस सेंटर इथे जे ॲग्रिकल्चर एज्युकेशन घेत आहेत, ॲग्रीमध्ये जे एज्युकेशन घेत आहेत, ती मुलं आपल्याकडे व्हिजिटसाठी आलेली आहेत रॅबिट फार्म बघायला. त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचं मार्गदर्शन त्या संस्थेमार्फत दिलं जातं. त्यांना ॲग्री रिलेटेड कोणते कोणते व्यवसाय आहेत, कोणते कोणते बिझनेस आहेत ते त्यांना तिथे सांगितले जातात. तिथे ट्रेनिंग होते. आपण तिथे ट्रेनिंग दिलं होतं. आपला एक व्हिडिओ आहे, तो पण बघा तुम्ही. सो ती मुलं आज नेक्स्ट बॅचची आपल्याकडे आलेली आहेत आणि सशांबद्दल त्यांनी आम्हाला भरपूर प्रश्न विचारले. त्यांच्यासाठी मला वाटतं हा नवीनच व्यवसाय आहे. सो त्यांनी भरपूर प्रश्न विचारले, मलाही त्यांना उत्तर द्यायला मजा वाटली. आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांना कसं वाटलं. Yes guys, how was it? कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
नाव काय तुझं दादा?
माझं नाव गौरव गणेश पुराणे.
गौरव?
गौरव पुराणे. मी अहिल्यानगरवरून आलो.
ओके, कुठला आहेस तू? Ahilyanagar. Okay, very good.
Ahilyanagar. तर ट्रेनिंगमध्ये हे होतं की एक कुठंतरी सक्सेसफुल बिझनेसमॅनकडे जाऊन एक त्यांची स्टोरी लाईफ कशी, म्हणजे कसं त्यांनी बिझनेस एक्सपांड केला हे बघायचं होतं.
Okay,
तर इथं आल्यानंतर पाहिलं की हे खूप एकदम युनिक आहे आमच्यासाठी, म्हणजे एकदम नवीनच बघायला भेटले काहीतरी.
yes,
तर सगळ्यांना असंच सांगतो की ह्यात उतरू शकताय, म्हणजे फ्युचर आहे, करू शकताय बिझनेस आणि खूप चांगले आहे, बेस्ट आहे.
thank you, thank you. अजून कोणी?
सर, मी चंदन गावडे, राहणार वेंगुर्ला.
Okay
आता हे आम्ही ACABCचं ट्रेनिंग चालू आहे आमचा ओरोसला.
okay okay
त्या अंतर्गत आम्ही व्हिजिटसाठी आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळे उद्योगधंदे काय काय आहे, गांडूळ खत, पोल्ट्री, डेअरी हे सगळे आम्ही बघितलेले होते, ऑलरेडी आम्हाला माहिती होते.
okay okay
पण हे ससा पालनाची कन्सेप्ट ही पहिल्यांदाच बघतोय, युनिक आहे आणि मार्केटमध्ये डिमांड आहे, पण सप्लाय कमी आहे, त्याच्या demand जास्त आहे.
okay, yes yes
त्यामुळे भविष्यात याला स्कोप भरपूर आहे, आपण पण करू शकतो.
yes. तुम्ही करणार का सगळे?
हो हो हो.
<laughs> ठीक आहे, चालेल.
नमस्कार सर, माझं नाव अमोल भगवान डोंगरे, तालुका कळंबी, जिल्हा हिंगोली.
ओके
आणि मी पोल्ट्री फार्म, दूध डेअरी, परत कृषी सेवा केंद्र या 2, 3, 4, 5 ठिकाणी आम्ही भेट दिली आहे. आणि हे मी नवीनच बघते सर, हे ससा पालन वगैरे.
ओके.
आणि हे मला चांगला व्यवसाय वाटतोय, कारण की याच्यामध्ये जास्त करून म्हणजे या व्यवसायामध्ये जास्त म्हणजे की चांगला व्यवसाय आहे हा आणि स्कोप पण चांगला आहे सर. आणि हां.
मेहनत पण तेवढी नाही आहे. एका माणसासाठी जास्त मेहनत पण नाही बाकी व्यवसायाच्या बाबतीत.
हां, ते thank you.
नाही बरं, तुम्ही मराठवाड्यातून आता कोकणात आलात, तुम्हाला कोकणातून कसं वाटतंय?
हां. कोकणात एकदम बेस्ट वाटते सर मला.
हिरवळ खूप तुम्हाला हिरवळ बघून कशी वाटली?
मतलब
गुड गुड.
कोकणात येऊन एकदम बेस्ट वाटते आणि
आमच्या कोकणात स्वागत आहे. आम्ही कोकणकर सगळ्यांना सामावून घेतो.
हां.
ठीक आहे ना, तेव्हा कोकण आपलाच आहे.
नमस्कार, मी गीता पवार, रायगडवरून आली आहे. ॲग्री क्लिनिक आणि ॲग्री बिझनेस सेंटरमध्ये मी ट्रेनिंग घेते की कुठले कुठले बिझनेस करायचे असतात. आतापर्यंत खूप बिझनेसना आम्ही व्हिजिट केलं आहे आणि फर्स्ट टाईम ससा पालन म्हणजे कसा असतो ते मला माहितीच नव्हतं, पण फर्स्ट टाईम ह्या व्यवसायाला व्हिजिट केलं आहे आणि आम्हाला तो खूप आवडला. वेगवेगळ्या प्रकारचे ससे, व्हरायटीज वगैरे बघायला भेटले. त्या सस्यांपासून काय काय म्हणजे त्यांचा उपयोग काय असतो मेडिकलमध्ये म्हणा किंवा अजून कुठला खाण्यामध्ये, ते इथे येऊन आम्हाला कळलं आणि त्याला पुढे जाऊन खूप स्कोप आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच हा बिझनेस करण्याचा प्रयत्न तरी करूच.
Thank you so much.
नमस्कार, आम्ही ACABC training centre ओरोसमधून बिझनेसच्या व्हिजिटसाठी आम्ही बाहेर पडलो होतो. त्याच बिझनेसमध्ये एक युनिक आयडिया म्हणून कॅन्डिडेटना दाखवण्यासाठी आम्ही रॅबिट फार्मवरती त्यांना घेऊन आलेलो आहे. निलेश सरांनी अतिशय उत्तम पद्धतीने आत्तापर्यंत काम केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा सिंधुदुर्गच्या बाहेर पण अबंगू रॅबिट फार्मच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं rabbit farming कसं प्रमोट करता येईल याच्यासाठी भरपूर असं काम केलेलं आहे. बायबॅक पद्धतीनं ते काम करतायत, म्हणजे स्वतः बिझनेससाठी प्रमोट करून त्यांच्याकडून माल घेऊन, रॅबिट घेऊन ते सेल करतायत स्वतः. खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना ते सपोर्ट पण करतात हँड होल्डिंग टाईपमध्ये. आणि सध्याला स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून रॅबिट फार्मिंगसाठी अशी स्पेशल कुठली स्कीम नाही आहे. ACABCमधून त्याचा प्रोव्हिजन आहे, पण ज्यांचं एज्युकेशन नाही आहे AC agriculture related त्यांच्यासाठी खूप कठीण होतं की असा बिझनेस एस्टॅब्लिश करणं किंवा बेनिफिट घेणं गव्हर्नमेंटपासून, एक सपोर्ट घेणं सबसिडीचा. त्यासाठी निलेश सर आणि आम्ही मिळून गव्हर्नमेंटच्या माध्यमातून थोडासा प्रयत्न करतोय. तो सक्सेस झाला की सगळ्यांना त्याचा बेनिफिट घेता येईल. धन्यवाद सर.
Thank you. Gajanan sir, मला तुम्हाला एक प्रश्न आहे की तुमच्या या संस्थेमध्ये ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असलेली मुलं आहेत, राईट? मग त्यांना कोणत्या स्कीम्स आहेत सुरू करण्यासाठी ससेपालन, त्याबद्दल मला थोडंसं माहिती द्या.
त्यांना आता मेन स्कीम आहे आपली agri clinic agri business training म्हणून. ते Central government ministry of agriculture through आता रन केली जाते आणि त्याच्या थ्रू त्यांना 36 ते 44% पर्यंत सबसिडी लागू राहते.
Okay. ओके.
आणि Additional त्यांना याच्या रिलेटेड असेल किंवा अदर इनोव्हेशन जे प्रोजेक्ट आहे त्याच्या शोधामध्ये आम्ही असतो की ते असे ऑलरेडी जे ॲग्रिकल्चर रिलेटेड बिझनेस आहेत ते सर्व बिझनेस त्याच्या अंतर्गत ते करू शकतात.
Wow, very good. हां. ओके.
आणि ॲडिशनल आम्ही प्रोजेक्ट कन्सल्टिंगवरती काम करतो की ज्याच्यामध्ये जे ॲग्री एज्युकेटेड कॅन्डिडेट्स नाही आहेत पण त्या ट्रेनिंग याच्यामध्ये काम करू इच्छित आहेत की त्यांच्यासाठी काय काम करता येईल हे तुम्ही आणि आम्ही कोऑर्डिनेट करून याच्यावरती कसं काम करता येईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
ओके.
ओके, नवीनच काहीतरी याच्यामध्ये योजना मिळू शकेल अशी एक आशा व्यक्त करून आपण याच्यामध्ये काम करूया सर्वजण, जेणेकरून आपलं ॲग्रिकल्चरचं बॅकग्राऊंड आहे ते चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो.
नक्कीच. नक्कीच. येस, म्हणजे ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असलेला मुलगा जर तुमच्यामार्फत हे फार्म सुरू करत असेल तर त्याला 36 ते 44% सबसिडी मिळेल, फिक्स मिळेल.
फिक्स आहे, फिक्स फिक्स मिळणार.
Very good.
हो हो.
So मित्रांनो, जी पण मुलं किंवा ज्यांनी पण ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडमध्ये अभ्यास केलेला आहे, आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे, त्यांच्यासाठी ससेपालनामध्ये सबसिडी अवेलेबल आहे हे मला सांगायला आनंद होतो इकडे. Yes sir, thank you so much.
Okay.
Yes, thank you for visiting. Thank you guys. Thank you.